लाचारी असते पण त्याला देखील मर्यादा हवी. शरद पवारांची प्रफुल्ल पटेलांवर मोदींना जिरेटोप भेट देण्यावरनं बोचरी टीका. ही पापाची आघाडी नाही तर यांच्या बापाची आघाडी आहे. येणाऱ्या काळात हे त्यांना कळेल. संजय राऊतांची पंतप्रधान मोदींवर जहरी टीका. मनमाडमध्ये आज महायुती आणि महाविकास आघाडीच्या सभा. सभेची जय्यत तयारी सुरू. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मंत्री पंकजा मुंडे, शरद पवार यांच्या तोफा धडाडणार. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एकाच मंचावर. शिवाजी पार्कमध्ये महायुतीची सभा. मोसमी पाऊस एकतीस मे रोजी केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज. मोसमी वाऱ्याच्या वाटचालीसाठी पोषक स्थिती. मुंबईकर गरमीनं होरपळले. कुलाब्यामध्ये मे महिन्यातल्या दशकभरातल्या सर्वाधिक तापमानाची नोंद. सांताक्रूझ सुद्धा सदतीस अंश सेल्सिअसच्या वर. जालन्यामध्ये दुष्काळाची तीव्रता वाढली. जिल्ह्यात चाऱ्याबरोबरच भीषण पाणी टंचाई. हंडाभर पाण्यासाठी महिलांची पायपीट, तर जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न गंभीर. जळगाव जिल्ह्यात पुढचे चार दिवस उष्णतेची लाट. हतनूर धरणात चाळीस टक्के तर गिरणामध्ये एकवीस टक्के पाणीसाठा शिल्लक. सोलापूरकरांना उजनीच्या पाण्याची प्रतीक्षा. पाच दिवसात पाणी पोहोचण्याची शक्यता. चंद्रभागा पाण्यानं भरली. स्लोवाकियाच्या पंतप्रधानांवर एकानं गोळ्या झाडल्या. रॉबर्ट फिको यांची प्रकृती गंभीर. गोळ्या झाडणारा एकाहत्तर वर्षांचा असल्याची माहिती. पुण्याच्या भोर तालुक्यात पसुरे गावामध्ये जमिनीच्या वादातनं गोळीबार. वादात रिसॉर्ट मालकाचे हवेत राऊंड फायर. रिसॉर्ट मालक निवृत्त ब्रिगेडियर.